नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की मंगळवारी दुपारी पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला आहे. यापैकी सहा जण महाराष्ट्रातील आहे. हल्ल्यानंतर घनदाट जंगलात लपून बसलेल्या दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यासाठी सुरक्षा दलांनी शोध मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे कालपासून दोन ठिकाणी चकमकीत घडल्या आहे. म्हणजेच की पहलगाम हल्ल्याची तुलना हमासने इस्रायलवर केलेल्या हल्ल्याशी होऊ लागल्यानंतर आता पाकिस्तानाविरोधात एखादी लष्करी कारवाई करण्यासाठी केंद्र सरकारवर दबाव वाढू लागल्याचे बुधवारी स्पष्ट झाले आहे. दिल्लीतील नॉर्थ व साऊथ ब्लॉकमध्ये दिवसभर बैठकांचे सत्र सुरू होते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सूत्रधारकांना धडा शिकवण्यासाठी इशारा दिला आहे. दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीतील एखाद्या झाल्यानंतर त्यांनी दिवसभर बैठक सपाट लावलाय. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तपत्रानुसार पहलगाम मध्ये हल्ला करणारे सात दहशतवादी होते. त्यापैकी चार ते पाच जण पाकिस्तानी होतील होते. त्यांच्या उर्दूच्या लहेजानुसार हे पाकिस्तानातील असल्याचं स्पष्ट झालं आहे, कारण ती भाषा पाकिस्तानातील एका विशिष्ट भागात बोलली जाते. पर ती पांजरा रेंजमध्ये दहशतवादी पळून गेलेले आहेत. पहलगाम हल्ल्यासंदर्भात आपण माहिती बघितलेली आहे. धन्यवाद.